काम करणारा पाहिजे, घरात बसणारा नको.
सुळकूड योजना, वारणा योजना, कृष्णा योजना हे सगळे फक्त राजकारण्यांचे पैसे खायचे धंदे आहेत.
पण सरकारनं व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे आणि व्यवस्थित पाण्याची जरा टंचाई आहे ते भरून काढली.
फार दिवस आपण हे आहे पाणीचं जरा म्हणजे लईच म्हणजे घाण पाणी वगैरे येते केमिकलचं, त्यामुळे जरा ते शुद्ध पाणी म्हणजे जनतेला मिळालं अशी अपेक्षा आहे.
कुटुंब मोठं असलं तर नाही पुरल्यावर काय करणार? ते बोरचं कनेक्शन बिल बंद आहे. आता तात्पुरतं नुसतं बोर मारून ठेवले, ते इलेक्शन मध्ये निवडून आल्यानंतर त्यांनी चालू करणार, ते पहिलाच चालू करायला पाहिजे.
नमस्कार, मी दुर्वा दळवी तुमचं स्वागत करते Lokmatमध्ये. इचलकरंजी महापालिकेची पहिल्यांदाच निवडणूक होते आणि ह्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती इचलकरंजीकरांचे काय प्रश्न आहेत आणि ह्या महापालिकेच्या निवडणुकीनंतर नगरसेवक आणि महापौर कसा हवा इचलकरंजीला आणि त्याचबरोबर इचलकरंजीकरांचे प्रश्न असे कोणते आहेत की जे अनेक वर्ष आहेत जे सुटलेले नाहीत आणि तेच प्रश्न सुटावेत म्हणून इचलकरंजीकरांनी काय म्हणणं मांडलंय आमच्या स्पेशल रिपोर्टमध्ये पाहूया.
तर रस्त्याचा प्रश्न सोडायला पाहिजे. साप्ताहिकेला पाणी सोडतात, 2 दिवसाला पाणी सोडायला पाहिजे. कुटुंब मोठं असलं तर नाही पुरल्यावर काय करणार? ते बोरचं कनेक्शन बिल बंद आहे. आता तात्पुरतं नुसतं बोर मारून ठेवले, ते इलेक्शन मध्ये निवडून आल्यानंतर त्यांनी चालू करणार, ते पहिलाच चालू करायला पाहिजे. रस्ता जवळजवळ 6 महिन्याला 2-3 हजार रुपये गाडीला खर्च येतोय आणि शरीराचं पण वेदना होते. प्रत्येक मनुष्याला ती त्रास आहे, तो त्रास पहिला मिटायला पाहिजे. पाण्याची समस्या आणि रस्त्याची समस्या पहिला.
काय वाटतं तुम्हाला, नगरसेवक कसा पाहिजे? आता पहिल्यांदा इचलकरंजीची निवडणूक होते.
असंच की जनतेचे काम करणारे, कधी पण हाकेला धावून येणारे असे म्हणजे एकदम अडीनडीच्या टायमाला यावे आणि आपले काय असेल ते काम आपले म्हणजे करत राहावे असे यावे.
इचलकरंजीत पाण्याचा प्रश्न मोठा आहे म्हणे.
हो, ते फार दिवस आपण हे आहे पाणीचं जरा म्हणजे लईच म्हणजे घाण पाणी वगैरे येते केमिकलचं, त्यामुळे जरा ते शुद्ध पाणी म्हणजे जनतेला मिळालं अशी अपेक्षा आहे.
मग येणारे महापौर आहेत, नगरसेवक आहेत, हा पाण्याचा प्रश्न सोडवतील असं?
सोडील अशी आशा वाटते, होईल आता.
एक एक आठवडाभर पाणी येत नाही. पाणी आलं तर ते दूषितच असतं, कारण ते स्वच्छ पाणी नाहीये. पण पुरेसं पाणी तरी मिळावं ही अपेक्षा आहे. आपल्या इचलकरंजीला मोठी नदी आहे, बारमाही पाणी वाहणारी नदी आहे. असं असताना सुळकूड योजना, वारणा योजना, कृष्णा योजना हे सगळे फक्त राजकारण्यांचे पैसे खायचे धंदे आहेत. आपली नदी आम्हाला स्वच्छ करून मिळावी हीच आमची इचलकरंजीकरांची अपेक्षा आहे.
काम करणारा पाहिजे, घरात बसणारा नको. आणि दुसरी गोष्ट, त्यानं सर्वसामान्य लोकांचं पाण्याचा प्रश्न असेल किंवा काही असेल त्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे.
आणखी कोणते असे प्रश्न आहेत जे गेल्या अनेक वर्षांपासून सुटले नाही?
सगळ्यात महत्त्वाचा पाण्याचाच प्रश्न आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, तो एक सुटायला पाहिजे. आणि रस्त्यांचा आहे पण तो काय नॉर्मल आहे, कारण कसं होतंय पावसाळ्यात येणार, खराब होणार, पण ते लगेच डागडुजी व्हायला पाहिजे त्याची, असं आमचं मत आहे.
टक्के सुटणार. आमच्या इथले आमदार आहेत ते खूप प्रयत्न करत आहेत. त्यानंतर आता आमची अपेक्षा हीच आहे महापौर भाजपचा व्हावं आणि पाण्याचे प्रश्न लवकरात लवकर सुटावं.
आणखी कोणते इचलकरंजीकरांचे प्रश्न आहेत?
ते होत राहतील, काय कमी जास्त आहेत ते होत राहतात. महत्वाचा पाण्याचाच प्रश्न आहे, ते सगळ्यात होऊन जाईल अशी अपेक्षा करतोय.
पाणीचा मेन प्रश्न आहे आणि एक रस्ते आणि गटारे वगैरे स्वच्छता एवढंच.
महापौर कसा हवा? पहिल्यांदा महापालिकेची निवडणूक.
महापालिका सगळ्यांना काम करून घेणारा, जनतेचा विश्वास पुरवणारा माणूस असावा, संपादन करणारा.
बाकी विकास झालेला आहे इचलकरंजी.
झालेला आहे, आमदारांनी लक्ष घातलंय, खरं सगळं लक्ष द्यायला पाहिजे. पाण्याकडे प्रश्न फार मोठा महत्वाचा आहे.
पाण्याचा प्रश्न जरा इचलकरंजीसाठी आहेच. पाणी रोजच्या रोज आलं पाहिजे. आम्ही सगळी जनता सगळ्यांच्या सोबत आहे. फक्त पाण्याचा रस्ते असू देत, बाकीचं जे आहे ते त्यांनी सगळं करावं. जनता सदैव त्यांच्या पाठीशी आहे.
पाणी स्वच्छ येतं का पण?
असतं पण तसं काय सांगू शकत नाही. कधी असतं गढूळ असतं, कधी स्वच्छ असतं.
इचलकरंजीकरांच्या आरोग्यविषयक तक्रारी येतात पाण्यासंदर्भात.
हा, ते कसं असं पण म्हणू शकत नाही की त्यांनी पण जबाबदार आहेत, कारण संख्या मोठी असल्यामुळं दूषित पाणी पण होऊ शकतं. पण त्याच्याकडे पण सरकारनं व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे आणि व्यवस्थित पाण्याची जरा टंचाई आहे ते भरून काढली पाहिजे.
कोल्हापुरातील इचलकरंजी महानगरपालिकेची पहिल्यांदाच निवडणूक होते. मात्र ही निवडणूक पहिल्यांदा होत असली तरी गेल्या अनेक वर्षांपासून इचलकरंजीकरांचा पाण्याचा प्रश्न सुटलेला नाहीये आणि ह्याच पाण्याच्या प्रश्नाभोवती कदाचित इचलकरंजी महानगरपालिकेची ही निवडणूक रंगणार आहे. आरोप प्रत्यारोपांना सुरुवात झालेली आहे, परंतु हाच मूलभूत प्रश्न आहे इचलकरंजीकरांचा आणि तो सोडवणारा नगरसेवक आणि महापौर ज्याची मागणी आता इचलकरंजीकर करतायत. हाच महापौर त्यांना मिळणार का, नगरसेवक पाणी प्रश्न सोडवणारा मिळणार का, हे आपल्याला 16 जानेवारीला कळणार आहे. मात्र तुमचं मत काय, इचलकरंजीमध्ये आणखीन कोणते असे प्रश्न आहेत जे आता येणाऱ्या नगरसेवक आणि महापौरांनी सोडवावे असं तुम्हाला वाटतं, हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. याबरोबरच मी येथेच थांबते. लोकमतसाठी कोल्हापूरहून दुर्वा दळवी. धन्यवाद.